नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे पंचावन्न गाडीची आवक आहे, आठ गाडी पांढऱ्या कांद्याची आहे आणि नवीन कांद्याची जो आवक आहे ती पंधरा ते वीस गाड्याची आहे. म्हणजे एकंदरीत आवक ही कमी झालेली आहे. आपण मा मागील दोन दिवसामध्ये सांगितलं होतं की हळूहळू जी की आवक आहे ती तुटत चालली आहे, तुटत चाललेली म्हणजे कमी होत चाललेली आहे. आणि ज्या आवक जी आवक येते त्या आवकमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कांदा हा खराब प्र प्रमाणात येतोय, म्हणजे जास्तीत जास्त कांदा हा खराब आहे. त्यामुळे जो काही जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे एक रुपये काही ठिकाणी कमी झालेला होता, काही ठिकाणी वाढलेला सुद्धा होता, कारण की आवक कमी होत चाललेली आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल आपल्याला बघायला गेलेला आहे पंचवीस ते सत्तावीस रुपयेपर्यंत, सत्तावीस पर्यंत एक वक्कल बघायला गेलेला आहे. तर भरपूर असे वक्कल म्हणजे बावीस पासून ते पंचवीस पर्यंत वक्कल भरपूर वक्कल बघायला भेटलेला आहे. त्यांनी सरासरी एक नंबर एक नंबर बाजारभाव पाहिला असता म्हणजे कांद्याची क्वालिटी, परत त्याचं कलर आणि साईज हे पाहिला असता म्हणजे ते गेलेलं आहे वीस रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत सोलापूर मार्केट. मुक्कल साईज जो कांदा आहे अठरा ते वीस रुपये गेलेला आहे आणि बाकीचे कांदा आहे तर खराब कांदा, डॅमेज कांदा ते बारा रुपयापासून ते सोळा सोळाशे रुपयापर्यंत गेलेला आहे. अशी स्थिती जुन्या कांद्याची आहे आणि जुन्या कांद्यामध्ये खराब कांदा हा मोठ्या प्रमाणात होतोय, त्यामुळे जे काही ट्रान्सपोर्ट होतोय ते कमी होत आहे. फक्त लोकल व्यापारी हा कांदा घेत आहे, त्यामुळे त्याचे दर हा पाडून मागत आहे. त्यामुळे जुन्या कांद्याचे दर कधी आतापर्यंत अजून एक दोन रुपये वाढायला पाहिजे होतं, ते खराब कांद्यामुळे कमी होत चाललेले आहेत. तर नवीन कांद्याचे बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सोळा लास्ट आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपण काल सांगितलं होतं की सो मार्केटमध्ये जो काही नवीन कांदा येतोय आत्ताच्या घडीला तो डॅमेज कांदा आहे, पावसामध्ये सापडलेला कांदा आहे. त्या कांद्याला डागी कांदा म्हणतात. म्हणजे काही कांदे चांगले त्यामध्येच, परंतु काही कांदा डाग लागलेला आहेत, पाणी लागलेलं आहेत, काही ठिकाणी सड झालेला आहेत, अशी अवस्था आहे. आणि जास्तीत जास्त जो आहे गोलटा गोलटीमध्ये आहे, साईजमध्ये कांदा नाही आहे. ठीक आहे, तर जास्तीत जास्त बाजारभाव पंधरा सोळा आहे एक नंबर, म्हणजे काही वक्कल. ठीक आहे, सरासरी बाजारभाव पाहिला असता एक नंबरचं ते बारा तेरा रुपयापर्यंत आहे. ठीक आहे, तर पांढरा कांदा आहे स्थिती आहे तीन हजार प्लस, काही वक्कल आहेत पंचवीस ते तीस रुपये एक नंबर बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आताच आपण संध्याकाळपर्यंत एक व्हिडिओ होणार आहे, नोव्हेंबर नंतर बाजारभाव काय राहणार आहे, कारण की नोव्हेंबर अकरा तारखेला बिहारचे इलेक्शन आहे, चौदा तारखेला निकाल आहे. पंधरा तारखेनंतर काय अवस्था राहू शकते आणि कांदा तुम्ही ठेवायचा का विकायचा आणि काय बाजारभाव असतील या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.